मला आई मिळत नाही. आणि म्हणून मी सांगत आलो, सांगत आहे, सांगत राहणार, ज्याची आई मरण पावली त्यानं समजावं सुखाचा समुद्र आटला. जगातलं सुख संपलं ज्याची आई वारली. तुम्ही किती मोठा व्हा, स्वकर्तृत्वानं महाराष्ट्रभर फिरा आणि तुमच्या पाठीहून मोठमोठ्या लोकांनी शाबासकीची थाप मारू द्या, पण तुमच्या अशिक्षित आईच्या शाबासकीत जे प्रेम आहे ते टाटा बिर्लाच्या शाबासकीत नाही, एवढं लक्षात ठेवा. बस, आई ती आई, तिच्या प्रेमाची सर रंभेला येणार नाही. जेव्हा सुभद्रा रडू लागली युद्धामध्ये अभिमन्यू मेल्यावर, आणि श्रीकृष्ण भगवान समजूत घालतात, रडू नको सुभद्रे. का देवा? अर्जुनासारख्या वीराची बायको आहे तू, पंडू राजाची सून आहे आणि परमेश्वराची बहीण आहे. सुभद्रे, रडणं शोभत नाही तुला. देवा, हे नाते पाठ आहेत रे मला. मग मी अर्जुनाची बायको नाही रडत देवा, पंडू राजाची सून नाही रडत देवा, मी भगवंताची बहीण नाही रडत रे देवा, मी अभिमन्यूची माय रडते. हे तुला कळणार नाही देवा. तू पुढच्या जन्मी कोणाची आई हो, तुझं पोर असं लढाईत मरू दे, मग तुला कळेल पुत्र मेल्यावर आईला किती दुःख होत. किंबहुना धनुर्धरा जो मातेची आई उदरा, तो मातेचा सोयरा के तुला पा. आणि म्हणून काही खर्च येत नाही रे बाबा. अरे कुत्र सांभाळायला खर्च आहे सध्या, तेवढा मायबाप सांभाळायला नाही. केवढा खर्च चालला कुत्र्यावर. टब मध्ये बसवून कुत्र शॅम्पू टाकून धुवायचं, कोऱ्या टावेलनी रोज टावेल बदलायचा, कुत्र पुसायचा टावेल, आजचा उद्या नाही. वाटेल ते खाऊ घालायचं कुत्र्याला. आणि सायंकाळी 6 वाजता यशीच्या गाडीत पुढच्या सीटवर बसून फिरवून आणायचं कुत्र. याचं कुत्र यशीच्या गाडीत बसून फिरतं आणि याचा बाप न याची आई वृद्धाश्रमात परवाच्या भाकरी खाते. विचार करा. म्हणून कीर्तन संपल्यावर घरी जा आणि मंडईच्या पाया पडा. ती म्हणाल काय डोक्यात फरक झाला का काय तुमच्या? कीर्तन ऐकून आलो म्हणावं. हे सांगितलं त्या बाबानं? नाही, माझे डोळे उघडले म्हणावं. आज माझ्या मायबापाला वृद्धाश्रमातून घरी आणतो म्हणावं. ती म्हणाल घरी आणा, पण बंगल्यात नाही राहू देणार, जर्सी गाईच्या गोठ्यात ठेवतो म्हणावं. आणा मायबापाला. गाई दाटी वाटी बांधून एक कोपरा खाली करा, खर्च येऊ देत नाही तुम्हाला. मायबापाला 2 फाटके पोते द्या.
दोन मळकटल्या गोदड्या द्या, दोन ताट जर्मनची द्या, दोन तांबे प्लास्टिकचे द्या, स्वयंपाक करू नका. मुलाबाळातून उरलेली एखादी भाकरी बायकोच्या चोरून पॅन्टच्या खिशात घाला. ज्या मायबापानं उसणं पासणं करून तुम्हाला लहान्याचं मोठं केलं, त्यांच्यासाठी रोज एक भाकरी चोरा, पाप नाही लागणार तुम्हाला. पण मोटरसायकलने ऑफिसला जात असताना मोटरसायकल गोठ्याकडून न्या. का? जसे जनावर मालकाची वाट पाहतात, आमचा मालक चारा टाकायला येईल, तसं भुकेनं व्याकुळ झाल्यामुळे मायबाप सारखे बघत असतील, आमचा लेक भाकर घेऊन येईल. गोठ्याच्या पुढे मोटरसायकल उभी करा, उतरू नका, तुमची वेळ वाचवतो. खिशातली भाकरी काढा आणि कुत्र्याला फेकता तशी गोठ्यात फेका. भाकरीकडे पाहू नका, सेनात पडली का गव्हाणीत, तुमचं काम झालं, तुम्ही ऑफिसला निघून जा. आता तुमची माय तिला उठवत नाही, घुसत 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 भाकरीपर्यंत येईल. ती भाकरी आपल्या जागेवर नेईल, अर्धी भाकरी बापाला देईल, अर्धी माय घेईल. दोघाच्याही मुखात दात नाही, भाकरी चावत नाही, भाजी नाही. दोघही ताकद लावून मायबाप आपापल्या अर्ध्या अर्ध्या भाकरीचा ताटात भुगा करतील, त्याच्यात पाणी वततील आणि भाकरी खाताना एकमेकाकडे पाहून डबडबल्या डोळ्यानं, तेव्हा माय म्हणल, का हो, 4 वर्ष होतो आपण वृद्धाश्रमात, तिथल्या खाकी कपडेवाले कर्मचारी सेवा करायचे, रोज गरम चपात्या दुपारी द्यायचे हो. इथं 4 महिन्यापासून गोठ्यात कुत्र्यासारखी भाकरी फेकतोय आपला दादा. तरी बाप सांगल रडून, म्हातारे खरं सांगू, पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो मी तुला, 4 वर्षे त्या गरम चपात्यात मला आनंद वाटत नव्हता, तो माझ्या फेकलेल्या माझ्या दादाच्या भाकरीत वाटतो का? भाकर माझ्या दादानं दिली म्हणून, भाकर माझ्या लेकानं दिली म्हणून, भाकर माझ्या राजानं दिली म्हणून. अरे कुत्र किती प्रेमानं सांभाळा, चावल्याशिवाय राहणार नाही. माय बापाला फेकून भाकरी वाढा, आशीर्वाद दिल्याशिवाय मरणार नाही. मी रोज 10 मिनिट महाराष्ट्रभर मायबापासाठी घेतो. माझी वैयक्तिक भावना आहे, माझ्या शब्दाचा 10 जरी जवानांवर परिणाम झाला.